सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. स्कूल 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 चले हम, स्कूल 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 चले हम.
हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, माहीची आजपासून स्कूल चालू झाली आणि ओवीचं पण ॲडमिशन घेतलं आहे. ओवी आपल्या शाळेत चालली आजपासून. माही गप ओवी, तू स्कूलला चालली ना? हं? काय करणार शाळेत जाऊन तू? काय करणार? बसणार तिथं? रडणार नाही ना? अभ्यास करणार ना? टिफिन खाणार का टिफिन? मी तुला भेंडी हे गप्प आहे पोरांनो, गपच्या बाई बघ काढते आमच्या इथली ही पडीक पडलेली आहे व्यवस्थित. ओवी ओवी, भेंडी चपाती दिली डब्यात, खाणार ना तू? अं, पाणी पण प्यायचं. तर मी आता ह्यांना सोडून येते, बघू आपण काय करते काय नाही. बाय बाय करा ओवी, बाय कर ओवी, बाय कर. इकडे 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 बाय कर, बाय बाय.
बाय.
बघा कशा चालल्यात. ओवीला म्हटलं मी बॅग घेते, तर घेऊन पण देईना. मग आजी म्हणते ए माई माई आता नाही, येताना तोडायची. चला चला चला, माई उशीर होतो ना स्कूलला जायला. हाताला धर बाळाच्या हाताला धरा. काय तुला फुल दे, पुढं गेलं फुल देते तुला. चला. काय स्कूलला चालली? रडायचं नाही, तू गुड गर्ल आहे ना? हम्म. दीदी कुठे आपली दीदी? माहिती तू दिसते का? सांग, ओवीला घेऊन चालले. लक्ष ठेवणार ना? हाताला धरून चाल बाळाच्या. चला पटापट, चला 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 चला. हा, थांब ना, आधी येऊ दे ना मला हात. ओवी बसणार ना तू? गुड गर्ल आहे ना ओवी? हा, खेळायचं इथं छान आहे ना? हा, बाय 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 कर. हा, छान आहे ना इथं बसा तुला. ओवी सो आलं मिसला सांगायचं. ओवी बाय बाय. तुझी बॅग कुठे ठेवणार? इथं ठेव तुझी बॅग, इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव तुझी बॅग. चल तिकडे जरा फोटो काढू आपण.
सपनों को बस्ते में रख कर चले हम, उम्मीदों के पथ पर घर से चले हम. School school.
स्कूल चले हम, स्कूल स्कूल स्कूल.
आताच घरी आले, मला वाटलं रडल ती, त्रास देईल, पण शांत बसली एकदम. आतमध्ये गेल्यावर पण अजिबात रडली नाही, काय नाही, लगेच खेळायला चालू. मग मीच म्हटलं जावा तुम्ही, नका थांबू, कारण की मला बघितलं की परत जास्त रडन. पण आता निघून आले मी. आज लवकर सुटणार आहे, आज पहिला दिवस आहे त्यामुळे साडे अकराला. आता काय करते काय माहिती, रडते का नाही. मी तर आले घरी पोचले, पण आता काय माहिती ती काय करते तिथं, बघू आता गेल्यावर कळणार. आणि येऊन देत नाही, रडत असं ना, आपण बाहेर थांबलेलं असं ना तरी येऊन नाही देत, गेट लावून घेतात गेटच्या आतमध्ये, कारण की आता दोन तीन दिवस रडणार नवीन आहे त्यामुळं, आणि नंतर राहील आपोआप. चला मग व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.